प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा जाहीरपणे सगळ्यांना दिल्यात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ठाण्यातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा. आणि हे स्वातंत्र्य ज्यांच्या मिळा मिळालं ते सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या अडीच वर्षात आम्ही काम केलं, म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकताच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत, हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार जे आहे अधिक वेगाने या पुढच्या काळात धावेल.
तर संविधान दिंडी काढावी लागते आता शासनाच्या. हे मुलं शॉर्ट घे, शॉर्ट घे.
हे इकडे, हे इकडे शिंदे साहेब इकडे.
Yes, okay. चला, शुभेच्छा सगळ्यांना.
अरे हे लोक.
चला.